बोला सर.
नमस्कार.
काय?
बोल.
आपल्या जमीन व्यव- जमीन व्यवहारामध्ये आपल्या जमीन व्यवहारामध्ये आपली फसवणूक झाल्याबाबत आपण अनेक वेळा उपोषण केलं. जिल्हाधिकारी कार्यालय असेल, पनवेलमध्ये अनेक ठिकाणी आपण उपोषण केलं, पत्रकार परिषदा घेतल्या. कशा प्रकारचं आपल्याला शासकीय यंत्रणेकडून सहकार्य लाभतंय आणि न्याय मिळण्याची अपेक्षा आपल्याला कशा प्रकारे वाटत आहे?
हं. नमस्कार. मी शासकीय यंत्रणेला म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमधील जे अधिकारी आहेत ते माझ्यासाठी देवच म्हणेन मी, कारण सर्वांनी मला मदत केलेली आहे. अग-, अगोदर इथले तालुका पोलीस स्टेशनचे दौडकर साहेब, रवींद्रजी दौडकर साहेब आदरणीय, त्यांनी सांगितलं होतं गोंधळी या प्रकरणात काय आहे तर काकांची जमीन हडप झालेली आहे, तर ते सदर अर्ज हे काकांनी किंवा काकांच्या मुलांनी द्यायला पाहिजेत. आणि ते माझ्यासोबत होते. माझे काका श्री परशुराम सीताराम गोंधळी व माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी हे माझ्यासोबत होते अगोदर एक दीड वर्ष. त्यांनीच संपूर्ण अर्ज केला, तीन पाने अर्ज पंचवीस नऊ दोन हजार एकवीस बावीस रोजीचा मेट्रो सेंटर वन आणि सदर जमिनी कॉरिडॉर महामार्गात जाणार आहे ना, कारण मी जमीन विक्री किती केली होती एकोणीस गुंठे, पण सामनेवाले यांनी आजारी असल्या कारणाने मी विक्री केली होती एकोणीस पॉईंट पस्तीस गुंठे दक्षिणेकडील रजिस्टर वाट वाटणीपत्राने आलेली. पण सामनेवाले यांनी मी आजारातून बराच होणार नाही, हा कुठेतरी मरणार आहे व काकांची जमीन आणि स्वस्त किमतीत कमी दरात विकून हा गेला. मग त्यांनी काय केलं, मी विक्री केलेल्या जमिनीचा बोगस सातबारा, वाढीव सातबारा, जमीन आहे अडतीस पॉईंट सत्तर गुंठे पण तिला वाढवलेली आहे. या कामी मला आदरणीय ज्येष्ठ उद्योगपती जय म्हात्रे साहेब यांनी सर्वांसमक्ष फोन केला, जो अगोदरचा सदर जमीन घेणारा सिद्धार्थ नरेंद्र भल्ला याला का मी फोन हे ठेवतो म्हणजे आवाजावर ठेवतो, ऐकतील सगळे, स्पीकरवर ठेवतो. तर तिथं शेका पक्षाच्या कार्यालयात सर्व लोक होते, जे म्हणजे सात आठ लोक होते, त्यांनी ऐकलं ते. एक जमीन चोवीस आठ दोन हजार रोजी, चोवीस आठ दोन हजार वीस रोजी माझी जमीन नावावर झाली दक्षिणेकडची. मग परत चोवीस बारा दोन हजार एकवीस रोजी एक वर्ष तीन महिन्यांत काकांची जमीन नावावर झाली. आणि हे खरेदी खतात मी पैसे घेतलेले आहेत असं त्यांनी करून सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल व खोट्या तक्रार केसेस पंचवीस एक दोन दोन हजार एकवीस रोजीचा खोटा तलाठी रिपोर्ट संजय भानुदास बिक्कड यांनी पाठवलेला, संजय भानुदास बिक्कड यांनी पाठवलेला तहसीलदार यांना व सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी आणलेल्या चुकीच्या लेखी पुरुषीचा आधार घेऊन हक्क नोंद केस खात केस खात त्र्याण्णव ऑब्लिक दोन हजार एकवीस नऊ बारा दोन हजार एकवीसचा न्याय निर्णय देऊन तहसीलदार साहेब विजय तलेकर यांनी खरेदी खतातले पाच ऑप्शन डावलले आहेत व त्यांनी फक्त एकच मुद्द्याचा विचार केला का मी खरेदी खतात संपूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत. त्याला कोणीतरी सांगलेलं असेल, आमच्या गावातील नतभ्रष्ट माणूस आहे एक, त्यानेच सांगितलेलं असेल का हा मरणार आहे म्हणून. मी काय मिरवणार, देव तारी त्याला कोण मारे. या कामी मला पोलिसातील देवतांनीच मदत केलेली आहे. घारगे साहेब, आदरणीय घारगे साहेब, मी तिथे शेहेचाळीस दिवस उपोषण करताना अर्ज घेऊन जायचो. मी एंट्री करतानाच ते मला काय बोलले, गोंधळी या तुम्ही विजयी व्हाल. त्याला सांगितलं साहेब तुमचा शब्द खालीच पडून देणार नाही मी, कारण मी जमीन माझी विक्री केली होती, मला रजिस्टर वाटणी पत्र नाही आले नाही. काकांची जमीन नावावर करायला नको, हे सगळे षडयंत्राने सगळ्यांनी म्हणून केलेलं आहे. साहेबांना हे म्हणेन मी, घारगे साहेबांना, की जसा सावित्रीने यमदेवाला फसवलं होतं, कारण तिचा सत्यवान सावित्री मरून पडलेला होता, पण तिने मला आजोबा आजींबरोबर खेळायला शंभर पुत्र हवे आहेत असा वर मागितला आणि त्याने तो दिला. तथास्तु म्हटलं, कोण? यमदेवता. पण यम आपला सत्यवान तर मरून पडलेला होता. म्हणून मला साहेबांना सांगावंसं वाटतं का आपण फसलात तर नाहीत ना, मला मी विजयी कसा होणार? हे फास आवडायला पाहिजे कुठेतरी जगदीश शेलकर साहेबांनी, कारण चुकीचे आकारफोड पत्रक चुकीचे आकारफोड पत्रक केलेलं आहे. यानुसार मी विक्री केलेल्या श्री विक्रांत गिरीश संसारे यांना फक्त सात गुंठे कॉरिडॉर महामार्ग जमिनीचेच पैसे मिळतात. मी ज्यांना विक्री केली त्यांना माझ्यातनं किती मिळतात? चौदा गुंठ्याचे, आणि पाच गुंठे बाकी राहते. काकांच्यातनं फक्त सात गुंठ्याचे पैसे भेटतात, बारा पॉईंट पाच टक्के पॉईंट शिल्लक राहते. त्यांनी काय केलं असतं, ते आमच्या गावातल्या माणसाने त्याला सिद्धार्थ नरेंद्र भल्लाकडनं काकाला सात गुंठ्याचे पैसे आता दिले असते, पण हा प्रश्न अजून आठ दहा वर्षांनी निर्माण झाला असता व त्यांनी माझ्या मुलाची जमीन हडप केली असती, दावा केला असता का तुझा वडील मरून गेला म्हणून, पण देव कुठेतरी आहे. या कामी एक पिक्चर होईल एवढी कथा आहे माझ्याकडं. माझी बायको मला हसते, काय तर रोज रोज नुसते अर्ज लिहिता, कामाशी आले का अर्ज, कामाशी आले का अर्ज, नुसत्या लाईटी लावून ठेवतो हा माणूस बोलतो. लाईट बिल येतो चार हजार. मी सांगितलं अरे मग आपला भाडं भेटतं ना, त्या माझ्या एका रूममध्ये गणपती आणतो आमचा रवी शेठ गावातला. मी सांगलं त्या बायकोला, बाबा तू भाडा देतो आपल्याला, हा नाही नाही तुम्ही नुसतं लाईट लावता, ते देव त्यांनी कशाला ठेवले जातात. मी सांगलं देव आहेत ते, देवांसाठी मी खर्च करीन, लोन काढीन. अरे बोलतो भाडा तो एक हजार देतो पण लाईट बिल चार हजार येतो. मी सांगितलं देवाने मी अंधारात ठेवणार नाही, ज्या देवाने मला वाचवलंय आणि गणपती आल्यावर आपण बरोबर आरास करतो, मग इतर दिवशी आपण का त्यांना अंधारात ठेवायचे? ही सत्यस्थिती आहे. बायकोला सांगितलं काहीतरी होईल, देव मला काहीतरी कुठून तरी न्याय देईल, तू घाबरू नको. आणि या कामी मला घारगे साहेब, अगोदरचे जिल्हाधिकारी योगेश भसे साहेब यांनी मदत केली आहे. आणि सव्वीस दहा दोन हजार रोजीचं पत्र कोणाचं अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांनी चौकशी लावली होती म्हसे साहेबांनी. सुनील, माझा भाऊ सुनील परशुराम, कारण त्यांचे अर्ज सगळे होते ना, दो एक दोन दोन हजार तेवीस रोजीचा अर्ज सुनील गोंधळीचा, कारण काका मला सह्या द्यायचे, काका काकांचा मुलगा हे मला सह्या द्यायचे, कारण त्यांना अगोदर फाईल दिली होती मी मग जवळजवळ साठ पानांची, हे बघा आणि मला सहाय्य करा, कारण तुमची जमीन हडप झाली आणि कॉरिडॉर महामार्गातली जमीन आहे, त्याच्यामुळे कुठेतरी हे पुढे प्रश्न निर्माण होणार आहे. तर त्यांनी मला दिले.
आता आपण वेळोवेळी केलेलं उपोषण असेल, अर्जाद्वारे केलेलं न्याय मागणी असेल, तर आपल्याला न्याय मिळेल अशा कशा प्रकारची अपेक्षा आपल्याला आता वाटत आहे?
मला न्याय मिळेल अशी आशा वाटते आता, कारण काय मला आदरणीय शेलकर साहेब, अनिल पाटील साहेब हे सगळे मदत करत आहेत. हां, तहसील कचेरीतले तहसील कचेरीतले संभाजी शेलार साहेब नायब तहसीलदार यांनी मला मदत केली आहे. माहिती अधिकारमध्ये मला देत नव्हते ते, त्यांनी सांगितलं नामदेव गोंधळीला द्या तुम्ही कागदपत्र. नितीन नकाशे साहेब यांनी मला कप्रत नकाशासाठी त्यांनी हे केला, पण आता सध्या चार अर्ज आहेत त्यांच्याकडे पेंडिंग, पण ते देत नाहीत. पण मला मदत केलेली आहे तहसीलदार साहेब, नायब तहसीलदार संभाजी शेलार यांनी. तसेच मला रऊफ पठाण साहेब, are you Pathan तात्या वावंजाचे आता जे तलाटे आहेत त्यांनी जे मंडळ अधिकाऱ्यांनी जो रिपोर्ट दिला होता, कारण त्यांनी फेरफाराचा दिनांक फक्त चेंज करून पेन फिरवून छत्तीस हजार मंजूर केला होता, पण त्याने मला आता ते रिपोर्ट दिला आहे का फेरफाराचा दिनांक आहे तीस बारा दोन हजार वीस आहे छत्तीस चौसष्ट, तो त्यांनी छत्तीस तो त्यांनी एकदम ओके दिला आहे are you Pathan साहेबांनी, त्यांनी मला मदत केलेली आहे.
कागदपत्रातला हा बेकायदेशीर फेरफार हा आपण न्यायालयात सादर करून न्याय मागणी करणार, तर प्रशासकीय स्तरावरती आपल्याला न्याय मिळेल?
मला बघा न्यायालयात या गोष्टीला भरपूर वेळ लागतो, जर प्रशासनाने दिलं तर चांगलं आहे, कारण साम टीव्हीने संपूर्ण महाराष्ट्रात बातमी प्रसारित केली आहे आणि तुम्ही तर मदत करत आहातच मला, या सगळ्यांच्यामुळे हे झालेलं आहे शक्य. त्याच्यामुळे कुठेतरी माझी चौकशी होतात. माहिती अधिकारमध्ये जगदीश शेलकर साहेबांनी मला उत्तर दिलेलं आहे का चुकीचे आकार फोड वाहुंजे मौजे वाहुंजे सर्वे नंबर एकशे तेवीसचा दोन चुकीच्या आकारफोडमुळे हे झालेलं आहे, साहेबांनी सांगितलेलं आहे. तर त्या चुकीच्या आकारफोडनुसार त्याला सातच गुंठ्याचे पैसे भेटतात, माझ्यातनं किती भेटतात? चौदा गुंठ्याचे. पण कुठे जर त्यांनी कप्रत नकाशातला एक अंक खोडलेला आहे, म्हणजे त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बदल केलेला आहे. मला साहेबांना हे सांगायचं आहे का त्यांचा फास आवळा आता आणि मला जो विजयी भव आशीर्वाद दिलेला आहे कोणी घारगे साहेबांनी, या कामी त्यांना मदत करा, बरोबर, हीच माझी विनंती आहे.